हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक सतरा मे दोन हजार पंचवीस, शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू, अयन उत्तर ऋतू ग्रीष्म, मास वैशाख, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची पंचमी तिथी आहे. उद्या पहाटे पाच वाजून अठ्ठावन्न मिनिटानंतर षष्ठी तिथीला सुरुवात होईल. वार शनिवार आहे. नक्षत्र मित्रांनो पूर्वाषाढा नक्षत्र आहे. सायंकाळी पाच वाजून चव्वेचाळीस मिनिटानंतर उत्तर आषाढा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो साध्य योग आहे. सकाळी सात वाजून नऊ मिनिटानंतर शुभ योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो कौलव करण आहे. सायंकाळी पाच वाजून चाळीस मिनिटानंतर तैतिल करणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे पाच वाजून अठ्ठावन्न मिनिटानंतर गरज करणाला सुरुवात होईल. मित्रांनो मित्रांनो प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य वृषभ राशीत असेल, चंद्र धनु राशीत, गुरु मिथुन राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय याप्रमाणे सूर्योदय सकाळी सहा वाजून पाच मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजून सहा मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो रात्रे प्रवर्तमानसत ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमान शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये विश्वावसू नाम संवत्सरे उत्तरायणे ग्रीष्म ऋतू वैशाख मासे कृष्ण पक्षे मंदवासरे पूर्वाषाढा नक्षत्रे साध्य योगे कौलवकरण युक्ताय पंचमी शुभतिथ वीरगोत्रात उत्पन्न मेकडाप्पा मोहपात दुरितक्षयदारसी पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी सात वाजून नऊ मिनिटांपर्यंत असणार आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती पाहण्याआधी आपण मुहूर्त विभाग पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहे. साखरपुडा यासाठी मुहूर्त दिला दिनांक वीस, तेवीस आणि चोवीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आता नाहीत. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिनांक चोवीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आता नाहीत मित्रांनो. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिनांक तेवीस आणि चोवीस. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागातही पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त आता या मासात नाहीत. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिनांक सतरा, वीस, तेवीस आणि चोवीस. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिनांक तेवीस आणि चोवीस. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिनांक सतरा आणि बावीस. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक तेवीस. यामध्ये आपण सर्व देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळामध्ये करा, घरी करा किंवा मंदिरामध्ये करा. पण यानंतर या संबंधित मूर्त्यांवर, प्राणप्रतिष्ठित मूर्त्यांवर संबंधित देवतांचा अभिषेक घ्यावा लागतो मित्रांनो. तेव्हाच अशा प्राणप्रतिष्ठित मूर्ती ह्या जागृत राहतात मित्रांनो, अन्यथा त्यांना खंडित मानले जाते आणि त्यांचे विसर्जन देखील करावं लागते मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा, पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून त्या विधीचा पूर्णपणे फायदा आपल्याला प्राप्त होईल आणि विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, आता आपण पंचांगातील इतर महत्त्वाची जी माहिती आहे ती पाहूया. मित्रांनो, पंचांग शुद्धी नाही. दिनविशेषमध्ये पंचमी श्राद्ध कर्म आहे. आपले वडील किंवा माता या तिथीवर आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे. विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळामध्ये करा, तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर आहे मित्रांनो. जर आपल्याला नव्याने काय होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असेल तर आपण करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडले तर मग मात्र आपल्याला दोष लागण्याची शक्यता राहते. रेग्युलर आहेत ते कधीही आपण करू शकता मित्रांनो. राहुकाळ मित्रांनो सकाळी नऊ ते साडेदहा वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो कामांमध्ये अडथळे निर्माण करतो, काम पूर्णत्वास जाऊ देत नाही मित्रांनो.
तेव्हा आपल्याला जर आपल्या कामात यश हवे असेल तर या वेळेव्यतिरिक्त आपण आपली महत्त्वाची कामे करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.